नमस्कार, मी अक्षदा, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील. शहर अध्यक्ष मोहने, माजी नगरसेवक, माझी सभापती, समाजभूषण महेंद्रभाऊ गायकवाड यांचा वाढदिवस त्यांच्या निवासस्थानी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया अध्यक्ष, केंद्रीय सामाजिक न्याय सक्षमीकरण मंत्री रामदास आठवले यांनी येऊन महेंद्र गायकवाड यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. महेंद्रभाऊ गायकवाड यांनी आपल्या वाढदिवसानिमित्त अनेक सामाजिक उपक्रम राबवले. तसेच नागरिकांसाठी मोफत अन्नदान याचेही आयोजन करण्यात आले होते. महेंद्र गायकवाड यांनी आपल्या प्रभागातील नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी नेहमी प्रयत्नशील असतात. आपल्या प्रभागातील नागरिकांच्या आरोग्यासाठी आरोग्य शिबिराचे आयोजन वर्षातून दोनदा करण्यात येते. मोफत चष्मे वाटप, अनेक शासकीय दाखले वाटप, अनेक शिबिरांचे आयोजन करण्यात येते. यावेळी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी मित्रपरिवार, नातेवाईक, राजकीय क्षेत्रातील मान्यवर, समाजसेवक, उद्योजक तसेच प्रभागातील नागरिकांनी येऊन त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
भगिनी, सगळे बांधव, सगळे तरुण मंडळी उपस्थित आहे. त्यामुळं महेंद्रला वाढदिवसाला त्यांच्या घरामध्ये येऊन शुभेच्छा देण्याची संधी मिळाली, कारण या सगळ्या मोहण्यामध्ये आहे महेंद्र गायकवाड यांची आंधी. या मोहण्यामध्ये आहे महेंद्र गायकवाड यांची आंधी, म्हणूनच मला मिळालेली दिल्लीमध्ये मंत्रिपदाची संधी. आपल्यासारखे लोक माझ्या पाठीशी जर नसते तर दिल्लीच्या तख्तावर जाण्याची संधी मला मिळाली नसती. त्यामुळे आज या ठिकाणी मी महेंद्रला शुभेच्छा देतो आणि पुन्हा कॉर्पोरेशनच्या निवडणुकीमध्ये तो कॉर्पोरेटर होईल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि त्याला हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. नमो बुद्धाय, जय भीम, जय भारत.
लवकर युवक, काय सांगाल, आज महेंद्र साहेबांचा वाढदिवस आहे, शुभेच्छा द्यायला आलाय आपण.
मोहना विभागातील महेंद्र गायकवाड हे आमचे मोहना अध्यक्ष आहेत, शहराध्यक्ष आहेत. त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आज 29 तारखेला केंद्रीय मंत्री, हा 30 तारखेला केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेब खास आमचे गायकवाड सिद्धार्थ गायकवाडच्या फोनवर आले आहेत आणि त्याच्यामुळे सिद्धार्थ गायकवाडची छाती फुगलीच आहे म्हणून.
30 तारीख, 30.
आणि या ठिकाणी गायकवाड आठवले साहेब आल्यानंतर त्यांनी आशीर्वाद दिला.
गायकवाड बंधूंची.
आज महेंद्र गायकवाड हे 3 वेळा निवडून आले कल्याण डोंबिवली महापालिकेला. यावेळेला आमचं म्हणणं असं आहे महेंद्र गायकवाडांना, तुम्ही स्वतः तर निवडून येणारच, पण या कल्याण डोंबिवली महापालिकेमध्ये जास्तीत जास्त 10 रिपब्लिकन पक्षाचे लोक कसे निवडून येतील याच्यासाठी संपूर्ण महेंद्र गायकवाड युवा नेता आहे. संपूर्ण त्यांनी या मतदारसंघामध्ये फिरून स्वतः मी निवडून आले, लोकांना निवडून आणण्यासाठी प्रयत्न करावा असं रामदास आठवले साहेबांनी सांगितलेलं आहे आणि असा आशीर्वाद दिला आहे त्यांना. मी सुद्धा त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांना दीर्घ आयुष्य लाभो आणि जास्तीत जास्त लोक कल्याण डोंबिवली महापालिकेमध्ये निवडून आणि महापौरचं स्वप्न मी त्यांना करावा अशी माझी सदिच्छा आहे. जय भीम, जय भारत.
आगामी निवडणुकीमध्ये.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.